अय खाली नको वाजू, एखाद्या फटका बसव एखाद्याला.
सुटला 13 सुटला आणि 13 मध्ये या ठिकाणी लढत चालवली. गाड्यावरती लक्ष द्या. सुंदर असं शिस्तबद्ध काळभैरवनाथ केसरी तिडीकरांचं वैजापूरकरांचं भव्य दिव्य मैदान. 13 मध्ये आड्याल ब्लॅक ब्लॅकचा साज पडतोय. सगळेच ब्लॅक आहेत परंतु एकाच निर्वाद वर्चस्व आहे. गट क्रमांक 13चा निकाल, निकाल आणि निकाल. गट क्रमांक 13चा निकाल आहे. तास क्रमांक 3 मधून पलीकडे विशाल धनसिंग राजपूत सुंदर ग्रुप जमनवाडी यांचा घरचा साज. या गाडीचा 1 नंबराला विजयी होईल गाडी मालकाचं, त्यावरती बसणाऱ्या चालकाचं हार्दिक हार्दिक अभिनंदन आहे. सुंदर अशी गाडी पाली विशाल धनसिंग राजपूत या जमनवाडीकरांचा घरचा साज सुंदर आणि जीवा. सुंदर अशी गाडी आणली. सुंदर आणि जीवाची गाडी या ठिकाणी सीमेला पात्र. काय झालं?